अनेक लोक मोरपंखाचा वापर घराला सजवण्यासाठी करतात. मोरपंख दिसायला अत्यंत सुंदर असतं, जे आपलं मन मोहून घेतं. पण काय तुम्हाला माहित आहे का, हे मोराचे पंख घरात ठेवणे अत्यंत चांगलं असतं. वास्तुशास्त्रानुसार घरात मोराचा पंख ठेवणं हे शुभ मानलं जातं. मोरपंख लावल्याने घरातील समस्या दूर होतात. आपला भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. मोराचे सौंदर्य सर्वांनाच भुरळ घालत असते. पावसाळ्यात मोर आपला पिसारा फुलवून मनसोक्त नाचतो. मोराच्या या मयूर नृत्यावर अनेक बालगीते देखील प्रसिद्ध आहेत. मोर जसा सुंदर आहे तसाच तो आपले आयुष्य सुंदर बनवण्यासाठी सक्षम आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात मोराची पिसे लावणे हे अत्यंत शुभ मानले जाते. चला तर मग हे मोराचे पीस तुम्ही घरात कुठे लावायचे, त्या दिशेला असलं पाहिजे, ते सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या मुलांनी अभ्यासात लक्ष घालावे, मोराचे पीस पुस्तकामध्ये असल्यास किंवा ते टेबलवर ठेवल्यामुळे कॉन्सन्ट्रेशन हे चांगल्या प्रकारे वाढतं, त्यामुळे अभ्यासात त्यांचं मन लागतं. जर तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पूर्व दिशेला मोराचे पीस लावले तर तुमच्या घरात सकारात्मकता ऊर्जा टिकून राहते. याचबरोबर तुम्ही बेडरूममध्येही मोराचे पिसे देखील ठेवू शकता किंवा फोटो ठेवू शकता. यामुळे मन प्रसन्न राहून वैवाहिक जीवन सुखी होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी मोराच्या पिसांचा वापर केला जाऊ शकतो. यासाठी मोराचे छोटे पंख एकत्र बांधून घराच्या ईशान्य दिशेला लावावेत. घरात मोराची पिसे लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की घरातील सर्वांना दिसतील अशा जागी मोरपीस ठेवावे. यामुळे घरात सकारात्मक अनुभव येतील. हिंदू धर्मात मोराच्या पिसांचं महत्त्व खूप जास्त आहे. वेदशास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाला मोरपीस खूप प्रिय आहे, म्हणूनच त्यांच्या मुखवटात नेहमीच मोरपीस पाहायला मिळतं. केवळ भगवान श्रीकृष्णच नाही तर गणेश, कार्तिकेय, इंद्रदेव यांनाही मोरपिसे खूप आवडतात. यासोबतच मोरांच्या पिसांचा संबंध देवी लक्ष्मी, सरस्वती शी आहे. केवळ वेदांमध्येच नाही तर वास्तुशास्त्रातही मोरांची पिसे घरात ठेवण्याचे चमत्कारी फायदे सांगितले आहेत. वास्तूनुसार घरात मोराची पिसे ठेवल्याने धन आणि धान्य वाढीसोबत अनेक प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रानुसार आर्थिक स्थिती मजबूत ठेवण्यासाठी मोराचे पंख दक्षिण दिशेला तिजोरीच्या आत ठेवावे. असे केल्याने कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. कुंडलीतून राहू दोष कमी करण्यासाठी घराच्या पूर्व आणि उत्तर पश्चिम दिशेला मोराचे पंख ठेवणे शुभ राहील. मुलांच्या खोलीत अभ्यासाच्या टेबलवरही मोरपीस ठेवणे यामुळे त्यांची क्षमता सुधारते.
कारण मोराच्या पंखाचा संबंध भगवान कार्तिकेय आणि विद्येची देवी सरस्वती यांच्याशी जोडलेला आहे. कौटुंबिक कलहातून मुक्ती होण्यासाठी आपल्या दिवाणखान्यात पूर्व भिंतीवर सात मोरांच्या पिसाचा गुच्छ ठेवा. असे केल्याने घरातील सदस्यांमध्ये गोडवा वाढेल आणि घरात सुख शांती नांदेल. वास्तुशास्त्रानुसार वैवाहिक जीवन आनंदी आणण्यासाठी मोराच्या पिसाचा उपयोग केला जाऊ शकतो. यासाठी बेडरूममध्ये दोन मोराची पिसे ठेवा. तुम्ही ती भिंतीवरही लावू शकता. त्यामुळे तुमचे जे जोडीदारासोबतचे नाते आहे ते आणखी घट्ट होईल. वास्तुशास्त्रानुसार भगवान कार्तिकेय वाहन मोर आहे. अशा स्थितीत मोराचे पीस खूप शुभ मानले जाते. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी मोराच्या पिसाचे मोराचे पीस अवश्य ठेवावे. त्याचबरोबर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर मोराचे पीस लावू शकता. याच्यामुळे काय होते तर नकारात्मक ऊर्जा घरापासून लांब राहते व सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. याचाही तुम्हाला फायदा आहे. अशाच पद्धतीने आपण लहानपणी मोराचे पीस आपल्या वहीमध्ये ठेवायचो किंवा घराच्या भिंतीवर पूर्वी लोक मोराचे पीस आवडीने लावायचेत. तर तुम्हीही अशा पद्धतीने मोराचे पीस लावू शकता. पण एक काळजी घ्या, हे पीस तुम्हाला शेतामध्ये किंवा बाहेर पडलेले सापडावे. तुम्ही दुखापत करून हे पीस काढू नका, कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवू नका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत भेटू मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.